New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथे यशवंत कॉलनीत विद्युत खांबावर काम करताना शॉक लागून कंत्राटी कामगार जखमी झाला. प्रकाश जाधव असं त्या कर्मचाऱ्याचं नाव आहे. उंचावरून पडल्यानं त्याच्या डोक्यास, कमरेस आणि मांडीला दुखापत झाली आहे. इचलकरंजी गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर विद्युत खांबावर सरपेटर बसवण्याचं काम सुरू आहे. कंत्राटी कामगारांमार्फत आज दुपारी यशवंत कॉलनीत हे काम सुरू होतं. यावेळी त्या भागातील विद्युत पुरवठाही खंडित करण्यात आला होता. सातारा जिल्ह्यातील रेवडी इथले प्रकाश जाधव हे काम करत असताना निश्चित केलेल्या विद्युत खांबावरून शिडीवरून दुसऱ्या खांबावर जात असताना त्यांना शॉक लागला. त्यामुळे ते उंचावरून जमिनीवर कोसळल्याने त्यांच्या डोक्यास, कमरेस आणि मांडीला दुखापत झाली आहे. त्यांना इतर सहकार्यांनी तातडीने आयजीएम रुग्णालयात दाखल केलं. या घटनेची माहिती मिळताच वीज मंडळाच्या कर्मचाऱ्यांनी, कंत्राटी कर्मचाऱ्यांनी गर्दी केली होती.